जय शिवराय मित्रांनो, आता मला एक सांगा अगोदर की कोणाकोणाच्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या आहेत, कोणाच्या आढळलेल्या नाहीत, कुणबी प्रमाणपत्र कोणाचे मिळालेले आहेत, किंवा आता नवीन पद्धतीनं हैदराबाद गॅझेट लागू झाल्याच्या नंतर कोणाकोणाला कुणबीच्या नोंदीचं प्रमाणपत्र काढायचंय, नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्यांना आता नवीन काढायचंय त्यांना ताण घ्यायचा नाही, तुम्हाला एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा लागणार आहे. आणि तुम्हाला जर तो एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा घरच्या घरी पाहिजे असेल तर तेच आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरचा पुरावा काढायचा म्हणलं तलाठ्याकडे जावं लागणार, तलाठी म्हणणार माझ्याकडे रेकॉर्ड नाही ते, मग तहसीलला जा, भूमी अभिलेखला जा, मग तिथं अधिकारी वेळेवर भेटणार नाही, तुमचं वेळेवर काम होणार नाही. अजिबात ताण घ्यायचा नाही. घरच्या घरी तुम्हाला एकोणीसशे सदुसष्टच काय, त्याच्या आधीचे पुरावे एकोणीसशे पन्नास, बावन्न, अठ्ठावन्न, सत्तावन्न सगळे पुरावे तुम्ही तुमच्या घरच्या घरी, ज्याच्याकडे मोबाईल आहे त्यांना मोबाईलवर काढायचे, ज्याच्याकडे कॉम्प्युटर आहे त्यांना कॉम्प्युटरवर काढायचे आणि त्याची प्रिंट मारायची. तुम्हाला घरच्या घरी बसल्या पुरावा कसा पाहायचा हे आपण आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. कारण आता बऱ्याचशा लोकांच्या कुणबीच्या नोंदी आढळलेल्या नाहीत आणि त्याला एकोणीसशे सदुसष्टचा पुरावा लागणारच आहे. त्यामुळं कुठं शोधत बसायचं गरज नाही, आपल्या घरच्या घरी पाहायचं. आणि महाराष्ट्र शासनाचीच वेबसाईट आहे, मोजक्या गोष्टी आहेत, त्यावर रजिस्ट्रेशन करायचंय, रजिस्ट्रेशन करायचं, त्यानंतर आपला जो काही जिल्हा असेल, तालुका असेल, आपलं गाव असेल ते टाकायचं. मग त्याच्यात आपल्याला सात बारा पाहायची, खासरा पत्रक पाहायचं का म्युटेशन पाहायचं म्हणजे फेरफार पाहायचा, तुम्हाला जे पाहायचं असेल ते तुम्ही सहज आणि सोप्या पद्धतीने पाहू शकता. आणि आपण ते रजिस्ट्रेशन सहित तर सगळं पाहण्यासहित सांगणार आहेत, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मात्र एक विनंती आहे पुन्हा की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, काऊन तर प्रत्येकाला गरज आहे कुणबी प्रमाणपत्राची. कारण तुम्ही बघत असाल सध्या वातावरण काय आहे, चर्चा काय काय चालू आहे, कोणी म्हणतंय भेटत नाही, कोणी म्हणतंय भेटत आहे. आता जे हाके उड्या मारायला आहे छगन भुजबळ साहेब तिकडे कोर्टात जायचं म्हणते, मग ते ऐकले वाटते नाही नाही याच्यातून भेटत आहे काहीतरी, आणि आपलेच काही पुढं होऊन मोठ्यापणानं त्या मीडिया समोर येतात आणि सांगत येत याच्यातून काहीच नाही मिळाले या जी आर मधून, नुसताच मनोज जरांगे पाटलानं गुलाल घेतलाय. लोक काहीही म्हणू द्या, एकच विश्वास ठेवायचा, आतापर्यंत आपल्या कुणबीच्या नोंदी होत्या, भेटल्या होत्या का नाही, कोणाच्या माध्यमातून भेटल्या, पाटलाच्या माध्यमातून. अरे मग पाटलानंच दिलेले कुणबीचं आरक्षण, आणि यापुढे बी जे काय भेटन ते पाटलामुळे भेटणार आहे. आणि जे मोठाडपणानं येऊन पुढं सांगायलेत मीडिया पुढं काही भेटलं नाही, त्यानं तरी काय दिलं आता लोक.
त्यानं समन्वयक म्हणून एवढे मोठाले मोर्चे काढले, पुढारपणा घेतला, मीडियाच्या समोर आले, पण त्याच्यापासून आपला फायदा झाला का? नाही. फायदा कोणापासून झाला? मनोज जरांगे पाटलामुळं. मग मनोज जरांगे पाटील खोटं जरी म्हणाले तर आपण म्हणायचं ते खरंच आहे, कारण पाटील म्हणते तसं. आता ते म्हणतोच ना आपण जसं आंदोलनामध्ये आता कसं पाटील म्हणते तसं, तर चला आता ते कागदपत्र कसे पाहायचे ते बघू.
आता ही वेबसाईट आहे, ह्या वेबसाईटवर आल्याच्या नंतर इथं लॉग इन I D आणि इथं पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करावं लागतं. पण लॉग इन करण्याच्या अगोदर ज्यांचं युजर I D आणि पासवर्ड तयार नसेल तर त्यांना इथं साईन अप करून नवीन नोंदणी करावी लागते. म्हणजे त्या माध्यमातून आपल्याला युजर I D आणि पासवर्ड तयार करता येतो. आता तो पासवर्ड तयार झाल्याच्यानंतर एकतर लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करता येतं किंवा इथं O T P based sign in म्हणजे आपला मोबाईल नंबर टाकून त्या माध्यमातून आपल्याला इथं ओ टी पी घेऊन लॉग इन करता येतं. मात्र यासाठी सुद्धा आपल्याला अगोदर रजिस्ट्रेशन करावं लागतं. मग आता रजिस्ट्रेशन कसं करायचं तर या साईन अपवर क्लिक करायचं, त्यानंतर इथं आपलं पहिलं नाव टाकायचं, इथं आडनाव टाकायचं, त्यानंतर मोबाईल नंबर टाकून घ्यायचा, आपली जन्मतारीख टाकून घ्यायची आणि एक लॉग इन I D जो आपल्या लक्षात राहील असा एक log in I D, user I D इथं टाकून घ्यायचा. त्यानंतर लक्षात राहील असा पासवर्ड इथं टाकायचा, म्हणजे जो आपल्याला परत कधी गरज पडली तर आपल्याला लॉग इन करता येईल असा. आणि एक सिक्रेट क्वेश्चन, जर आपला पासवर्ड विसरला आणि तो जर फॉरगेट करायचा असेल तर त्यासाठी यातला एक सिक्रेट क्वेश्चन जो तुमच्या लक्षात राहील असा निवडायचा आणि त्याचं उत्तर इथं लिहायचं. हा कॅप्चा कोड टाकायचा आणि कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर इथं सबमिट ऑप्शन आहे, त्या सबमिट ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं. इथं सबमिट ऑप्शन आहे, यावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला ओ टी पी येणार, तो ओ टी पी टाकायचा आणि ओ टी पी टाकल्याच्या नंतर आपलं रजिस्ट्रेशन हे कंप्लीट होणार. आता रजिस्ट्रेशन झाल्याच्यानंतर आपण इथं ओ टी पीच्या माध्यमातून किंवा युजर I D password टाकून लॉग इन करू शकतो. आता हे झालं रजिस्ट्रेशनच्या बाबतीत. आता यापुढं मी आता माझं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, मग यामध्ये आपल्याला कागदपत्र कसे बघायचे तर ते आपल्याला आता बघायचं आहे. आता इथं मोबाईल नंबर टाकून घेतला, टाकल्याच्या नंतर सेंड ओ टी पी यावर क्लिक करायचे. ओ टी पी सेंड होतो, त्यानंतर आपल्या मोबाईलवर तो ओ टी पी येणार, तो ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून साइन इन यावर क्लिक करायचं आणि साइन इन क्लिक केल्याच्या नंतर आपण इथं लॉग इन होणार. लॉग इन झाल्याच्यानंतर आपलं जे काही कार्यालय आहे, city survey office, deputy S L R office आणि तहसील ऑफिस, तर आपल्याला जी काही कागदपत्रं आहेत एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीची किंवा त्याही अगोदरची जी जी काही शासनाकडे उपलब्ध होती ती सर्व यामध्ये स्कॅन करून ठेवलेली आहेत. मग ती कागदपत्रं आपण बघण्यासाठी हे तहसील ऑफिस, किंवा सिटी सर्वे ऑफिस, त्या पद्धतीनं आपल्याला जे पाहिजे ते आपण निवडू शकतो. समजा तहसील ऑफिस निवडलं म्हणजे ग्रामीण भागासाठी ते महत्त्वाचं. नंतर आपल्याला आपला जिल्हा निवडायचा, त्यानंतर आपला तालुका निवडायचा, त्यानंतर तालुका निवडल्याच्या नंतर जे काय आपलं गाव आहे समजा ते गाव निवडायचं, आपण हे गाव निवडलं. त्यानंतर इथं ओल्ड म्युटेशन, सात बारा, खासरा पत्रक, जे काही कागदपत्र उपलब्ध होते त्यानुसार इथं दिसतात. आपण समजा आता सात बारा निवडलं, त्यानंतर इथं गट नंबर टाकून घ्यायचा आणि सर्च बटनला क्लिक करायचं. आता हे सर्च केल्याच्या नंतर आपल्याला हे इथं कागदपत्र दिसणार आहेत. आता हे बघा, इथं दोन हजार दोन ते दोन हजार नऊचे यामध्ये दिसणार आहे. आपल्याला इथं एकोणीसशे त्र्याहत्तरचे सुद्धा दिसतात. त्यानंतर इथं याही जुने असतील तर आपल्याला इथं दोन नंबर तीन नंबर पेज आहेत, त्या पेजवर जायचं. इथं आल्याच्यानंतर हे बघा एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे एकसष्ट म्हणजे इतके जुनेसुद्धा कागदपत्र यावर उपलब्ध आहेत. आता आपण हे एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकसष्ट बघूया. तर मित्रांनो हे एकदम सोप्या पद्धतीने दिसतंय आपल्याला. हे लगेच पी डी एफ ओपन होतं आणि यामध्ये जे काही उपलब्ध कागदपत्र आहेत, आता हे त्या गावचे आहेत, हे बघून घ्या. इथं जुनं रेकॉर्ड आहे, जुनी सात बारा इथं अशा प्रकारे दिसते. आणि मग आपल्याला आता ज्या काही कुणबीच्या नोंदी असतील किंवा आपल्याला कुणबी प्रमाणपत्र काढायचं असेल त्यासाठी, किंवा इतर कोणते आपले पूर्वजांचे काय नाव होते किंवा जुनं रेकॉर्ड जमिनीचं काय होतं याबद्दल बघण्यासाठी आपल्याला याचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं जे काही गाव असेल त्याप्रमाणे टाकून या पद्धतीने सहजरित्या बघू शकतो. आता इथं जे काही जुने सर्वे नंबर होते त्या पद्धतीने इथं गट नंबर, हिस्सा number, old survey number, survey number या पद्धतीनं हे टाकून ही सर्व माहिती आपल्याला सोप्या पद्धतीने मिळवता येते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत ही माहिती शेअर करा, कारण प्रत्येक शेतकऱ्याला याचं काम पडत असतं. धन्यवाद.